नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
वसमतला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रमास भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पहिल्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम, शोभायात्रेने भक्तिमय वातावरण. दुसऱ्या दिवशी संत शिरोमणी नरहरी महाराज, विठ्ठल रुक्मिणी, गणेश व नर्मदेश्वर महादेवाची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना. येथील नांदेड रोडवरील सुवर्णकार वसाहतीमधील संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यास शनिवारी सुरुवात झाली. सकाळी विविध धार्मिक कार्यक्रम व दुपारी काढलेल्या शोभायात्रेने भाविकांचे लक्ष वेधले, तर दुसऱ्या दिवशी मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व महाप्रसादाने सोहळ्याची सांगता करण्यात आली. सुवर्णकार वसाहतीमधील श्री शिरोमणी नरहरी महाराज यांच्या मंदिरात प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त शनिवारी सकाळी धान्यवास, अमृतवास, जलवास, कुंकुमार्चन व इतर धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. तसेच दुपारी शहरातील झेंडा चौक ते श्री संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर अशी भव्य शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सुवर्णकार समाज बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शोभायात्रेनंतर केसरी हरिभक्त परायण कल्याणजी महाराज डहाळे सातोनकर यांचे कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर प्रसाद कार्यक्रम घेण्यात आला. रविवारी सकाळी सहा ते दहा पर्यंत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज, श्री विठ्ठल रुक्मिणी, श्री गणेश व नर्मदेश्वर महादेवाची मूर्ती प्राण प्रतिष्ठापना, महापूजा, होम हवन यासह काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर महाप्रसादाने सोहळ्याची सांगता करण्यात आली. सोहळ्यासाठी संत शिरोमणी नरहरी महाराज संस्थान सराफ व सुवर्णकार असोसिएशन, सुवर्णकार महिला मंडळ, सोनार समाज युवा मंच, सुवर्णकार गणेश मंडळ, युवा सोनार संघटनेच्या वतीनं पुढाकार घेतला. दरम्यान शनिवारी आमदार राजू नवघरे यांच्या हस्ते सभागृहाचे उद्घाटन करण्यात आले. यापुढेही गरज पडल्यास निधी उपलब्ध करून दिला जाईल, असंही आमदार राजूभैया नवघरे यांनी सर्व सोनार समाज बांधवांना आश्वासित केलं. यावेळी सुधाकर गोपीनाथराव टाक धानोरकर यांनी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज हे सोनार समाजाचे कुलदैवत असून त्यांची प्रतिमा व मूर्ती प्रत्येक समाज बांधवाने आपल्या घरात ठेवावी. तसेच प्रास्ताविक सभागृहाच्या माध्यमातून सामाजिक कार्यक्रम, समाजातील लग्न सोहळे पार पडतील अशी अपेक्षा व्यक्त केली.
वीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे वसमतकराकरता आज भाग्याचा दिन आहे. आज श्री संतश्रेष्ठ श्री नरहरी महाराज, विठ्ठल रुक्मिणी, श्री गणेशजी आणि महादेवाचं आगमन वसमत शहरात झालेलं आहे. त्यांच्या मूर्तीची स्थापना झालेली आहे. काल एकोणीस तारखेला आमच्या शेकडो महिनी भ भगिनी, शेकडो पुरुष, आमचा सुवर्ण समाज अतिशय नियोजित मिरवणूक काढून मी असं म्हणेल, मी महाराष्ट्र राज्य सराफ स्वर्णकार संघटनेचा सेक्रेटरी आहे. मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरतो, पण सोनार समाजाची ही मिरवणूक मी माझी प्रथमच पाहण्यात आली आहे. आपले संघटन म्हणजे समाजाची ताकद ह्या आमच्या वसमतच्या समाज बांधवांना दाखवून दिलेली आहे. माझी समाज बांधवांना एवढीच विनंती राहील की आपण संत शिरोमणी महा नरहरी महाराजांचा आपला आहे आराध्य दैवत आहात आहे आणि त्याची तुम्ही स्थापना केलेली आहे. स्थापना केल्याप्रमाणे जसे महाराजचा महाराजाचं कार्य संघटित करण्याचं आहे, तुम्हाला एवढीच विनंती करतो की तुमचा आपण सर्व समाज संघटित होऊन असंच सत्कार्य करत राहा, जेणेकरून आपला समाज संघटित होईल आणि इतर अवैचारिक लोक आपल्या जवळ देखील थांबणार नाहीत. आज प्रामुख्याने मान्यवर भरपूर येणार आहेत आणि प्रामुख्याने मी साक आवर्जून सांगेल की आमचे मामाच्या आमच्या मामाचे नातू ॲडो ॲडव्होकेट सतीश द्वारकादास कुलते, तसेच सचिन बालाजीराव दहिवाळ आणि आमचे जावाई दीपक कुलते आणि त्यांनी अतिशय परिश्रम घेऊन हा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करत आहेत आणि त्यांच्या पाठीमागं संपूर्ण समाज आहे. कोणी माणूस एकटा काही काम करू शकत नाही. समाजाचं संघटन समाजसोबत असेल तर त्या कार्याला शुभेच्छा शोभा येते. मी आज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज प्रामुख्याने जे होम हवन होऊन मूर्ती स्थापना होत असते त्यात प्र प्रामुख्याने जितेश लोलगेची फॅमिली, गजानन महा महाले, किरण शहाणे, संदीप टाक, संदीप कुलथे आणि या सराफा असोसिएशन, सोनार युवा मंच, सोनार महिला मंडळ यांच्या पुढाकाराने हा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला. मी या सोहळ्याला शुभेच्छा देतो आणि मी संत नरहरी महाराजांच्या चरणी एवढी प्रार्थना करतो की असेच सामाजिक काम त्याच्यासोबत राष्ट्रीय काम आपल्या हातून हातून घडो. जय नरहरी. संत शिरोमणी नरहरी महाराज म्हणजे आमच्या सोनाराचं सोनार समाजाचं कुलदैवत आहे. मी प्रत्येक समाज बांधवाला अशी विनंती करेल की प्रत्येकानं महाराजांच्या घरी, आपल्या घरी महाराजांची मूर्ती फोटो ठेवून त्याचं दररोज पूजन केलं पाहिजे आणि समाज संघटित करण्याचं काम संत नरहरी महाराजांनी केलेलं आहे. त्यांचं मोठं कार्य पंढरपूरला आहे.
आणि एवढंच मी म्हणेल की महाराजांचं एवढंच काय हा उद्देश आहे की हा मंडप स्थापन करण्याकरता वसमतचे आमदार काय नाव त्यांचं, राजूभाई नवघरे यांनी तीस लक्ष रुपये मदत केली सभामंडपाकरता आणि अजून ते भविष्यात देतो म्हणून त्यांनी घोषित देखील केलेलं आहे. हा सभामंडप सर्व समाजाच्या कामी येवो, त्या ह्या सभामंडपात विवाह सोहळे हो, धार्मिक कार्य हो, राष्ट्रीय कार्य हो.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.